संतोषसिंह रावत यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचं भव्य आंदोलन. मूल मूल तालुक्यातील मागील दोन हजार तेवीस चोवीस वर्षातील शेतकऱ्यांच्या खरीप व रब्बी पिकांची फार मोठी नुकसान झाली. शेतकऱ्यांनी पीएम पीक विमा योजनेचा विमा काढलेला होता. काँग्रेसचे सीबीसीसी बँकेचे अध्यक्ष संतोषसिंह रावत यांच्या नेतृत्वात पीक विमा मिळावा म्हणून शासनाकडे मागणी केली असता ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी व शासनाने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत विम्याचे पैसे मिळतील असे जाहीर आवाहन दिले होते. परंतु शासनाचे त्या खोट्या आश्वासन ठरले आणि अजूनपर्यंत विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही. शेवटी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तहसील कार्यालय मूलसमोर शासनाच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाला हजारोच्या संख्येत शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
येथून आम्ही वीज निर्मित करतो, आमची वीज दिल्लीला जाते, त्यांना दोनशे युनिट फुकट मिळते आणि या ठिकाणी आपला शेतकरी विजलीचा बिल भरू भरू त्याची कंबर मोडून जाते. आणि आज त्यांनी त्याच्यात पुन्हा वीस टक्के विजेचा विजे बिलात वाढ केलेली आहे. आता सांगा तुम्ही, अरे इथे पीक नाही होत, अवकाळी पाऊस येते, घोषणा करतात अतिवृष्टीमुळे कास्तकारांना आम्ही एवढे एवढे पैसे देऊ. अरे मी बँकेचा अध्यक्ष आहो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो, क्रॉप लोन तुम्हाला कुठून भेटते? मध्यवर्ती बँकेतून भेटते. जेव्हा तुम्ही क्रॉप लोन उचलता तर तुम्ही शेती करतच असाल ना, तुम्ही शेती करतच असाल जेव्हा तुम्ही क्रॉप लोन उचलता. मग हे वारंवार सांगतात का व्हॉट्सअप घ्या, शेतीवर जा, फोटो काढा, फोटो पाठवा, हे सगळं खोटं समजतंय. अरे बँकेतून यादी घ्याव्या, किती कास्तकारांना क्रॉप लोन घेतलेला आहे, किती लोकांचं नुकसान झालेलं आहे, ते माहिती काढून तुम्हाला त्यांनी पैसे द्यायला पाहिजे, पण देऊ शकत नाही. माझा पुन्हा एक आहे तुमच्या संबंधित आज मुद्दा, माझा मुद्दा आहे जीएसटीचा. हे नीट आहे का? जीएसटी बद्दल आपल्याला जास्त जाणीव नाही आहे गरीब माणसाला.
आपली एवढी शेती बुडत आहे, आपण आज एकत्र झालो हा तर किती बढिया झाला, तेव्हा आपली समस्या सुटू शकते. आज आपली नुकसान किती आहे, आपण असं एकत्र होऊ शकत नाही तोपर्यंत आपली समस्या सुटू शकत नाही. आज आपले संतोष भाऊ राऊत आहेत, हे आपल्यासाठी पाठीशी आहेत. आपण असे एकत्र राहता. माझे दोन शब्द बोलून मी समाप्त करतो.
एका महिन्यामध्ये या भागामध्ये, या परिसरामध्ये सहा लोकांचे बळी वाघाच्या हल्ल्याने गेलेले आहे. आणि ते आपण पाहता की जे गुराखी जे शेतात जातात आणि ते संध्याकाळी घरी येत नाही, हे सहा लोक या एका महिन्यात मरण पावलेले आहे. वनमंत्री सुधीर भाऊ राहूनही आपल्याला त्याचा काही फायदा नाही. प्रत्येक लोकांचा जीव जात आहे. गुराख्यांना शेतामध्ये जायला आणि जंगलात जायला जागा नाही भेटत आहे चराईसाठी, त्यामुळे हे हाल होत आहे. हे आपल्याला आपल्याला पाहायचं आहे की पालकमंत्री हा आपल्या विधानसभेचा असून आपल्याला त्याचा काय फायदा मिळतो आणि वनमंत्री राहून आपल्याला त्याचा काय फायदा मिळतो. चिचपल्लीचा तलाव तुटला,
त्यांची का मालगुजारी आहे काय? आपण गेल्या अनेक वर्षापासून विमा काढत आहे, आपल्या विम्याचा पैसा गेला कुठं? अरे आपण शेतकरी आहोत, आपल्या शेतकऱ्याच्या भरोशावर हे सरकार चालत आहे, हे विसरता कामा नये. अरे शेतकरी धान पिकवेल तर हा जगातला माणूस तांदूळ जेवण करेल, ही परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांची आहे. आणि आपल्यासोबत आपल्यासोबत हुकुमशाही करणारी हे सरकार. विमा काढला, आधी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीचे पैसे देतो म्हटले, ते सुद्धा पैसे मिळाले नाही. आणि निवडणुका आल्या आणि खोटे आश्वासन देतात. या सरकारला, या शेतकऱ्यांना ओळखले नाही अजून. अरे शेतकरी अगर चमत्कार करेल तो तुमचे एकही आमदार निवडून येणार नाही, हे विसरता कामा नये. कारण काय परिस्थिती चालू आहे देशामध्ये, या राज्यामध्ये?